श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, सर्वात प्रथम कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहा आणि मग आपण पुढे जाऊया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, आजच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत या दोन वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तू जर तुम्ही तुमच्या घरामध्ये जाळाल तर नक्कीच नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरातून निघून जाईल. कोणत्याही प्रकारची वाईट बाधा किंवा नजरबाधा तुमच्या घराला लागणार नाही. वादविवाद होत असतील तर ते वादविवादसुद्धा कमी होतील. असा भरपूर फायदा जो आहे तो तुम्हाला या उपायामुळे होणार आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आज आहे हरितालिका. आजचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा. उद्या गणेश चतुर्थी आहे आणि त्याचबरोबर उद्या गणपती बाप्पा आपल्या सर्वांच्याच घरामध्ये विराजमान होणार आहेत. त्याच्यामुळे आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते सुखद असावं, छान असावं, नकारात्मक नसावं, संपूर्ण घर जे आहे ते सकारात्मक ऊर्जेने भरलेलं असावं. यासाठी आजच संध्याकाळी हा उपाय आपल्या सर्वांना करायचा आहे. कारण उद्यापासून दहा दिवस आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा येणार आहेत आणि तिथे तेथील वातावरण जे आहे ते अगदी छान असायला हवं आणि म्हणून हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय तुम्ही कशासाठी करायचा ते तर लक्षात आलंच असेल, पण हा उपाय नक्की कधी करायचा तर बघा, संध्याकाळी सहा ते सात किंवा साडेसात ही जी वेळ असते ती लक्ष्मी येण्याची वेळ असते. पण तुम्ही हा उपाय सहा ते नऊ या दरम्यान कधीही करू शकता. लक्ष्मी येण्याच्या वेळी लक्षात घ्या, आपल्याला आपल्या घरामध्ये दिवे लावायचे आहे. म्हणजे खूप सारे दिवे लावण्याची गरज नाही, पण एक आपल्या देवघरासमोर, त्याचबरोबर दुसरा दिवा जो आहे तो तुळशीसमोर, तिसरा दिवा जो आहे तो मुख्यद्वारासमोर, हे तीन दिवे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये रोज लागलेच पाहिजे. असे दिवे जर तुम्ही लावत असाल तर नक्कीच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आवर्जून येत असते. तर याच्यासाठी आपण या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवून करायला हव्यात. संध्याकाळच्या वेळी आपला मुख्यद्वार जो आहे तो आपल्याला थोड्या वेळेसाठी, अगदी पाच मिनिटांसाठी का होईना, खोलून ठेवायचा आहे. तुम्ही हा उपाय करत असाल किंवा तुम्ही इतरही दिवसांमध्ये या गोष्टी ज्या आहेत त्या करायला हव्यात. म्हणजे आपल्या मुख्यद्वारासमोर, त्याचबरोबर तुळशीसमोर आणि आपल्या देवघरासमोर आपल्याला हे तीन दिवे जे आहेत ते आपल्या घरामध्ये नक्कीच लावायचे आहेत. याच्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते, माता लक्ष्मी प्रसन्न राहते आणि त्याचबरोबर आपल्या घरातलं वातावरणसुद्धा सकारात्मक राहतं. तर आता संध्याकाळच्या वेळी तुम्ही काय कराल, आपला मुख्यद्वार उघडून द्याल. त्याच्यानंतर आपल्याला तीन चार कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. हा जो कापूर आहे तो भीमसेनी कापूर असला पाहिजे. भीमसेनी कापूरच का असला पाहिजे, तर भीमसेनी कापूर जो आहे तो नकारात्मक ऊर्जा जास्तीत जास्त स्वतःमध्ये घेतो आणि हा ज्वलन केल्यामुळे सर्व सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातली निघून जाते. आणि भीमसेनी कापूर जो आहे तो ओरिजिनल असतो. आपण जो दुसरा कापूर घेतो तर त्याच्यामध्ये बरेच कंटेंट मिस मिक्स असतात आणि त्याच्यामुळे तो जो कापूर आहे तो एवढा प्रभावी नसतो. तुम्ही जर भीमसेनी कापूर घेतला तर त्याचा प्रभाव जो आहे तो तुम्हाला नक्कीच जास्त बघायला मिळतो. हा कापूर थोडासा महागडा पडतो, पण अगदी एक वडी जरी जाळली तरीसुद्धा चार पाच साध्या वड्या जाळण्यापेक्षा जास्त प्रभाव याचा पडत असतो. म्हणून तुम्ही काय करा, दोन ते तीन कापराच्या वड्या घ्या. भीमसेनी असेल तर दोन तीन घ्या, जर भीमसेनी नसेल दुसरा कापूर असेल तर पाच सहा वड्या घ्या.
म्हणजे संपूर्ण घरभर आपल्याला हा कापूर जो आहे तो घेऊन फिरता येईल. याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दोन लवंग घ्यायचे आहे. लवंग ज्या आहेत त्या साबूत असायला हव्यात. या लवंग या कापरावरती आपल्याला जाळायच्या आहेत. सर्वात प्रथम तर एक वाटी घ्या किंवा मग एक पंती घ्या. या पंतीमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. त्याच्यावरती त्या दोन तीन कापराच्या वड्या ठेवायच्या आहे, त्या प्रज्वलित करायच्या आहे. त्या कापरावरती तुम्ही थोडंसं तूपसुद्धा घालू शकता, कारण तुपाचा वास जो आहे तो माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते आणि जेव्हा तुम्ही कापूर जाळत असता तेव्हा अलक्ष्मी किंवा अवदसा जी आहे ती आपल्या घरामधून बाहेर जाते. तर कापूर जाळायचा, त्याच्यावरती थोडंसं तुम्ही तूप घातलं तरीसुद्धा चालेल. दोन लवंग घालायच्या आणि दोन वेलची घालायच्या. अशा पद्धतीचं ह्या गोष्टी ज्या आहेत त्या एकत्रितरित्या तुम्हाला आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायच्या आहेत. आपण हा उपाय जो आहे तो आपल्या देवघरासमोर करणार आहोत. त्याच्यानंतर ही जी प्लेट आहे किंवा ही जी पंती आहे ती संपूर्ण घरभर आपल्याला प्रत्येक कोपऱ्यामध्ये जाता येईल अशा पद्धतीने आपल्याला ही पंती घेऊन फिरायचं आहे. तुम्ही त्याच्यासाठी खाली मोठं ताट घेऊ शकता, कारण जाळ जर थोडा मोठा झाला तर तुमचा हातबीत भाजण्याची शक्यता असू शकते किंवा अंगाला कपड्यांना वगैरे लागण्याची शक्यता असू शकते. त्याच्यामुळे उपाय करत असताना तो नेहमी जपून करावा. तर अशा पद्धतीने आपल्याला हा कापूर जो आहे या चार गोष्टी ज्या आहेत त्या एकत्रित ज्वलन करायच्या आहे. तुमच्याकडे जर तूप नसेल, म्हणजे तुम्हाला जर तूप घालायचं नसेल, घातलं नाही तरीसुद्धा हरकत नाही, परंतु कापूर, लवंग आणि वेलची या तीन गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून घाला आणि हा संपूर्ण धूर जो आहे तो संपूर्ण घरभर होईल अशा पद्धतीने तुम्ही हा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही संध्याकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये घंटा जी असते तर तो घंटानादसुद्धा करू शकता किंवा शंखनादसुद्धा करू शकता. तुमच्या घरामध्ये तेवढी जास्त पॉझिटिव्ह एनर्जी येईल. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण घरभर घेऊन फिरायचं आहे. आणि त्याचबरोबर हा जो ही जी पंती आहे ती आपण घेऊन आपल्या घराच्या मुख्यद्वाराच्या बाहेर जायचं आहे. मुख्यद्वाराच्या तुम्ही बाहेर गेलात की बाहेर बाहेर ती पंती ठेवायची आहे. दोन मिनिटांसाठी, दोन सेकंदांसाठी तुम्हाला तिथे उभं राहायचं आहे आणि त्याच्यानंतर आपला उजवा पाय जो आहे तो आपल्याला आतमध्ये टाकायचा आहे आणि घरामध्ये यायचं आहे. जोपर्यंत ते प्रज्वलित होत आहे किंवा जळत आहे तोपर्यंत तुम्ही दरवाजा जो आहे तो मुख्य दरवाजा उघडाच ठेवायचा आहे. बघा, हा उपाय जर तुम्ही रोज केला तर अतिशय उत्तम. म्हणजे फक्त कापूर जाळला यातला तरीसुद्धा तुमच्या घरातली भरपूर निगेटिव्हिटी निघून जाते. पण जेव्हा कधी शुभ दिवस असतो त्या दिवशी आवर्जून तुम्ही या गोष्टी ज्या आहेत त्या एकत्रित करून जाळू शकता. या गोष्टी एकत्रित करून जाळल्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा जास्तीत जास्त प्रभाव होतो. उद्याचा जो दिवस आहे तो श शुक्रवारचा आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठीचा उद्याचा दिवस आहे. उद्या हरतालिका आहे. उद्याच्या दिवशी महिला भगवान शिवशंकरांची सेवा तर करणारच आहेत, पण त्याचबरोबर तुम्ही शुक्रवार आहे म्हणून तुमच्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर त्याच्यावरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्याचबरोबर मा महालक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याच्यावरती कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन सेवा ही अतिशय महत्त्वाची आहे. उद्याचा दिवस हा अत्यंत शुभ आहे आणि तुम्ही जर या गोष्टी या गोष्टी केल्या म्हणजे कुंकुमार्चन वगैरे जर केलं तर माता लक्ष्मी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होणार आहे आणि आपल्या घरामध्ये नेहमीच वास करणार आहे. कारण श्रीयंत्र जे असतं किंवा माता लक्ष्मीची कुंकुमार्चन सेवा जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याकडून श्रीसुक्तमचा पाठ होतो. श्रीसुक्तम जे आहे ते सोळा वेळा आपण म्हणतो. जर तुम्हाला खूपच घाई असेल आणि श्रीसुक्तम सोळा वेळा म्हणणं शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र म्हणूनसुद्धा कुंकुमार्चन जे आहे ते करू शकता. पण आवर्जून करा, कारण उद्याचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. उद्या भलेही आपल्याला उपवास असेल, व्रत असेल तरीसुद्धा भगवान भोलेनाथांच्या सेवा तर आपण करणारच आहोत. त्याचबरोबर या सेवासुद्धा करून बघा, नक्कीच आपल्याला त्या सेवांचा फायदा होईल. कारण शुभतिथीला एखादी सेवा झाली आपल्या हातून तर ती सेवा जी आहे ती दहापट पुण्य जास्त देते आणि म्हणून आपल्याला ही सेवासुद्धा करायची आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.